राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून राज्य शासनाच्या निदर्शनास आणून देखील या पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे प्रवासी चिंतेत सापडले असून ग्रामस्थांनी याबाबत रोष व्यक्त केला आहे. राजेवाडी आंबडवे राज्यमार्ग हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक राज्यमार्ग ठरणार आहे. त्याचे मूळ कारण हा राज्यमार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावी म्हणजेच आंबडवे या गावी जाणारा मार्ग आहे. असे असताना देखील या राज्यमार्गाचे काम अतिशय संथ पद्धतीने सुरू असून रस्त्याचे झालेले काम देखील निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि प्रवासी करत आहेत. सध्या पावसाळा ऋतू असून या राज्यावरील पुलांचे काम पावसाळ्यापूर्वी सुरू झाले असताना अपूर्ण अवस्थेत असून राज्यमार्गावरून प्रवास करताना प्रवासी वर्गावर आता मोठे संकट निर्माण झाले आहे.
त्यांनी टाकले ना आणि खाली फक्त चहा टाकून काय फायदा आहे? आणि ही रोडाची हाईट त्यांना बोला काढायची, त्यांनी केलं नाही.
आपण पाहू शकताय की पावसाला जवळ आला की मोऱ्यांची कामं आणि किंवा पुलांची कामं चालू करतात. 2 ते 3 महिन्याचा कालावधी मापलचा एक बघितलं तुम्ही, जे जवळजवळ 4 महिने झाले तरी पूर्ण झालेला नाही. तिथं देखील पाण्याचा प्रभाव जास्त असल्यामुळे पाणी उलट्या दिशेने जाऊन शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये रेजगा आणि माती गेले. परंतु पावसाला जवळ आल्यानंतर मोडीचं किंवा पुलाचं काम कसं करू शकतो या ठेकेदार, ह्यात का डोके म्हणजे विचाराच्या पलीकडे विषय आहे, म्हणून ह्याला गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे. आता आपण उभे आहोत तेलंगे गावामध्ये, हा ब्रिजचं काम चालू आहे. पर्याय मार्ग म्हणून बघा किती खाली ठेवलेला आहे आणि 2 ते 2.5 तास सतत पाऊस पडला तर हा सर्व्हिस रस्त्यावरती देखील पाणी येऊ शकतं. तुम्ही पाहू शकताय मोडी बघा कुठं आहे आणि सर्व्हिस रस्ता बघा कुठं आहे. हे असंच जर चालू राहिला तर येत्या 8 ते 10 दिवसाच्या आत लोकप्रतिनिधी करून किंवा शासनाकडून काही पर्याय मार्ग किंवा ठोस काढण्यात आला नाही तर आम्ही अमरण उपोषणाला बसू.
प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news Marathi, Raigad.